तर मित्रांनो गावचं लुक बघा, एकच नंबर हा. गोरवा आणला नाहीत मस्तपैकी साड्यावर चरव का मित्रांनो. नमस्कार मंडळी, kokankar kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो अकरा वाजलेत आणि आजचो व्हिडिओ तुमका ना आपल्या गावाचो आणि आपल्या घरबीर आणि घराच्या बा आजूबाजूचा परिसर दाखवणार मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो पाठीमागे दिसताना आता आपला घर आहे बघा, चिरेबंदी वर. नेक्स्ट व्हिडिओ गेल्या वर्षी जे केलं होतं ना तेव्हा कौला होती घरा का, आता पत्रे झाले आहेत. तर शक्यतो ना आता मातीची घरा शक्यतो बंदच झाली, म्हणजे आता सगळ्यांनी स्कीम पण इल्या घ घराची, त्यामुळे बहुतेक ग लोबरे भीती आणि लोबरे भीतीची जी घरा होती ना ती आता सगळी तुटून गेली आणि नवीन चिऱ्याची बांधला नाही मित्रांनो. आणि वरती कौला पण शक्यतो नसतात घरांका, तर आमच्या थोडी थोडी हत, बाकी आता पत्र्या बित्रे टाकतात बहुतेक लोका. तर आपला घर आहे बघा, पूर्ण पाच बिराडा आहात मित्रांनो. तर बघा तिरडे बिरडे मस्त की फुलले आहेत. इकडे झाडं दिसतात हा गुलगसणीचा. मित्रांनो तिरडे ना लवकरच धरले यावर्षी, हे बघा फुलले, फुला बघा चिक्कार पडली आहेत खाली. तर ह्या मित्रांनो गुलगसणीचं झाड, तर ह्याची दिवसाची फुलं उगळत नाही, संध्याकाळी मस्तपैकी उगाळतात. त्यामुळे गणपतीच्या टायमिंग ना हिलाही उपयोगात पडतात, कारण बाकीची फुलं ना संध्याकाळची कशी सगळी खराब होऊन जातात, म्हणजे मावळून जातात. त्या संध्याकाळची ही फुलं उगाळतात, त्यामुळे आपल्या मस्तपैकी भेटतात गणपतीच्या टायमाक संध्याकाळची पूजेसाठी. ते बघा कळे, तर हे कळे संध्याकाळी मस्तपैकी उगावतील. बघा तर घरा बघा सगळी पत्र्याची झालेली आहेत बघा. तर ह्यो आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे बघा. इकडे गुलगस ह्याची जास्वंदीची झाडं आहेत सगळं इकडे आपलं परिसर आहे बघा. तर ही आपली ना बावीर जाऊची म्हणजे विहिरीकडे जाऊची वाटा. तर आता सध्या ना विहिरीवरती पाणी जायत नाही मित्रांनो, कारण घरी घरोघरी पाणी येल्यामुळे ना आता विहिरीकडे जास्त कोण जात नाही, एखादी खेप घेऊन येतात. तर बघा इकडे मांडव दिसतो तो उशाचो. तर प्र प्रत्येकाचो ना असो मांडव असतो, तो उशाचो, पडवळाचो, चिबडाचो, सगळं. चिबडासाठी मांडव नाही मित्रांनो करीत, ते जमिनीवरच हे करतात. आणि तोशासाठी असं मांडव करूच लागतात तोशाने पडवळाशी. तर ह्यो तोशाचो मांडव हा. तर बावडेकडे जाऊया, विहिरीकडे. तर इकडे ना कौंडाळाचा पण कौंडाळाची पण वेल आहे बघा, तर अजून काही धरली नाही आहेत. तर बावीवर जाऊया मित्रांनो.
मित्रांनो तसं पाऊस पण जाम असता चिक्कार. पा वीर बघूया किती, बापरे जाम भरलेले आहे मित्रांनो बघा. आणि आत्ताचं कसं माहिती आहे, उपसो पण होत नाही, कारण कोण इकडनं पाणी पण येत नाही जास्त लोका, कोणतरी एखादी खेप नाही, कारण घरोघरी पाणी इल्यामुळे आता कोण बावीकडे येत नाही. बघा भरपूर पाणी चिक्कार. ही आपली झाडं सगळी नारला बिरलाची, इकडे पेरू बिरूचा पण झाडा भरपूर चिक्कार झाडा तिकडे आपल्या ह्या पण अळू पण. तर अळूवडी आपल्या बनवूचे आहेत, तर अळूवडीचो पण तुमका एक व्हिडिओ मित्रांनो ब अळूवडे बनवताना तुमका व्हिडिओ टाकीन एक. बघा पोपळी उपळी आहेत, तर एक पोपळ ना मित्रांनो मोडून पडली हा बघा. तर ही आपल्या उपयोगाक आहेत, कारण खळा जेव्हा खळा जेव्हा मांडव करता ना तेव्हा या भालासाठी उपयोगाक येत आपल्या का. तर इकडे पण अळू हा चिक्कार आहे बघा. हे बघा नवीनच नारळाचं झाड लावलेला. असं बावीच्या बाजूचो परिसर हा. तर मित्रांनो हो इकडे आपलं गोठा. तर हे बघा ही कारल्याची वेला, इकडे पण ना खास गोंडे भेंडे भेंडे पण लावलेले आहेत. तर बघा भेंड्या का मस्तपैकी भेंडो इलेलो बघा, आगा फुला पण आहेत. तर लाल भाजी बघा केवढी झाली आहे ती, मुळो बिळो पण हा चिक्कार बघा, मिरचे बिरचे सगळाच तांबेड्याचं पण झाडं आहोत. मिरची आत्ताशी फुलतात, अजून धरोक नाही लागले आहेत. इकडे कारल्याचं वेल आहे बघा. आपलं गोठा. तर शक्यतो आता ना गोरवा बिरवा नसतात मित्रांनो, कोण बाळगीतच नाही शक्यतो आता. तर बघा इकडे पण तोशाचो वेला, तोशाचो कसलो माहिती ना, तोशाचो की चिबडाचो, सॉरी भोपळ्याचो वेला, भोपळ्याचो वेला. तिरडं तुमका जाम दिसतील मित्रांनो आताच्या दिवसात. हे बघा फुललेलं तिरडं बघा किती आहेत, फुलावर पण चिक्कार बघा इकडे. बघा पडवळाचो मांडवा. तर विजूनानाचा इकडे घर आहे. तर बघा चिक्कार पडवळी धरली, त्याच्या आधी भरपूर होते मित्रांनो, तर थोडीशी काढला भाजी बिजीसाठी. हे बघा अजून पण चिक्कारच पडवळे बघा, पडवळाचो मांडव. आपल्या गावातले सगळे एकत्र बसण्याचं ठिकाण पोलकट्टा आहे बघा, कारण सगळा रान वाढला आहे बघा. कारण आता बसोका पण कोण नाही मित्रांनो, जास्त मंडळी नाही आपले गावाकडे, त्याच्यामुळे कोण इकडे बसत नाही, त्यामुळे रानबीन सगळा वाढलेला आहे बघा. तर इकडे आता ना गणपतीचे थोडेच दिवस बाकी आहेत. तर इकडे सगळे पोलकट्टा आपलो भरलेलो दिसत तुमका, मरणाचा माणूस असतील. म्हणजे इकडे सगळे इकडे सगळेच बस इकडे ना सगळे बसतात मित्रांनो.
आपलं खाली गाव हा बघा पूर्ण. तर मित्रांनो, तुमका फायनली वाडी दाखवते आमची. एकच नंबर असा वातावरण हा. आणि निसर्गाच्या सानिध्यात अशी वसलेली आमची बुरंबेवाडी. अ, इकडे घर ना, इकडे खाली त्या ओमकाराचा आणि इकडे निलेशाचं घर हा. अ, मस्तपैकी आपली घरात वातावरण बघा बाजूचा एकच नंबर आहे, हिरवळ आणि मस्तपैकी अ, डोंगराच्या पायथ्याशी मस्तपैकी आपली घरं आहेत. अशी इकडपासनं घरं आहेत ना. तर शक्यतो घरा तुमका बहुतेक घरा अं, गावातली बंद आहेत बहुतेक. म्हणजे आता सगळी जी मुंबई, आता गणपती सगळी घरा तुमका अ, उघडी दिसतील. माणसं पण तेवढीच गावात दिसतील मित्रांनो. गणपती भरपूर लोक येतात आपल्याकडे अ, गणपतीसाठी. आणि आत्ताच्या दिवसात कसे माहिती आहे, सगळे लॉक लावून आपले मुंबईला जातात. तर मित्रांनो, गावचं लुक बघा, एकच नंबर वाटता, खतरनाक असं. मित्रांनो, हे पोल ना लय कष्ट करून आणलेले आहेत बसोसाठी खास. ते बघा, चिरे बिरेवर मस्तपैकी ठेवलेले आहेत. गावाकडची मंडळी आपल्या इकडेनच असतात. म्हणजे एन टाईम आता पावसात थोडासा रान वाढला तरी पण असता, पण जास्त नाही. आता गणपती इले की इकडे तुमका पोलावर जागा पण भेटणार नाही बसो का मित्रांनो, एवढी आपली मंडळी येतात. आणि मे महिन्यात पण आपली मंडळी भरपूर असतात.
तर मित्रांनो बघा, सड्यावरती मस्तपैकी गोरवांक आणला सर्व का. तर मित्रांनो, आता गावात शक्यतो गोरवा कमी आहेत, म्हणजे कोण आता बाळगीतच नाही ट्रॅक्टर इल्यापासून, आणि शेती पण जास्त कोण करीत नाही, कारण सगळी लोकांना मुंबईका असतात. त्याच्यामुळे शक्यतो आता गोरवा कमीच झाली मित्रांनो गावात. आमच्याकडे दोघा तिघांकडेच आहेत, बाकी गोरवा नाही आहेत कोणाकडे. हो का.
तर चला मंडळी, आता ना घरी जाऊया. तर आजचा व्हिडिओ खास होता आपल्या गावाचं आणि आपला घरबीर तुमका दाखवलं मित्रांनो. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्यावा आणि आपले बाकीचे पण जे व्हिडिओ आहेत ना ते पर्यंत ते पण नक्की बघा. तर व्हिडिओचा आता एंड करून टाकूया. तर व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर पटापट कमेंट करा आणि चॅनल का तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.